आपण साध्या सोप्या पद्धतीने rava आणि मैद्यापासून एक किलोच्या प्रमाणात cake बघणार आहोत. नमस्कार, Test आणि Bestमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी इथं एक वाटी घेतलेले आणि त्याच वाटीने सर्व प्रमाण घेतलेलं आहे. तर किती घेतले ते तुम्हाला सांगते. तर दोन वाटी इथं बारीक rava घेतलेला आहे. हवा असेल तर जाड rava मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. दोन वाटी रव्यासाठी एक वाटी maida आणि त्याच्यानंतर ना दोन वाटी पिठी साखर, म्हणजे दीड वाटी साखर घेऊन ते बारीक केल्यानंतर ना दोन वाटी पिठी साखर घेतलेली आहे. त्याच्यानंतर ना दोन वाटी दुधाचं प्रमाण घेतलं, म्हणजे चारशे ऐंशी एम एल दूध आहे. एक वाटी मी इथं तेल घेतलं, एकशे वीस एम एल तेल आहे. कोका पावडर जे आहे ते ऑप्शनल आहे, तर मी इथं पाच चमचे कोका पावडर घेतले chocolate फ्लेवर करण्यासाठी. ज्या प्रकारे आपलं पोहे वगैरे खाण्याचा चमचा असतो ना, त्या चमच्यानेच मी इथं एक चमचा बेकिंग पावडर घेतली आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घेतला. बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा नसेल तर त्याच्याऐवजी एक इनोचं पॉकेट घेतलं तरी चालेल. तर rava घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये आपण maida घातला आहे, त्याच्यानंतर पिठी साखर टाकायची आहे. तर हे थोडंसं भांडं कमी पडतं आहे म्हणून मी मोठ्या पातेल्यामध्ये ॲड केलेलं आहे. तर याच्यामध्येच आपण कोका पावडर टाकणार आहोत. त्याच्यानंतर तेल टाकूया. यामध्ये दुधाचं प्रमाण थोडं थोडं करून ॲड करायचं आहे, म्हणजे आवश्यकतेनुसार कमी जास्त होऊ शकतं. व्हिडिओ जर आवडत असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ अपलोड करेल लगेचच नोटिफिकेशन मिळून जाईल. तर अशा प्रकारे बॅटर बनवून घेतलं आहे. थोडंसं दूध आपण साईडला ठेवलेलं आहे, साधारणतः तीन ते चार चमचे आहे. याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि पंधरा मिनटं rava जो आहे तो भिजण्यासाठी ठेवणार आहोत. एक पातेलं घेतलं आहे, साधारणतः हे जे पातेलं आहे एक किलोचा cake बनवणार असेल तर दीड किलोच्या प्रमाणातलं पातेलं घ्यायचं आहे. त्याच्यानंतर बटर पेपर घेतलेलं आहे, ते यामध्ये ठेवते. बटर पेपर नसेल तर पातेल्याला तेल लावायचं आहे, वरून थोडासा maida टाकून घ्यायचा आहे. तर मी बटर पेपरचा वापर केला आहे. त्याच्यानंतर वरून तेल लावून घेते, म्हणजे इझिली निघून जाईल. तर हे आता आपण साईडला ठेवूया. प्रीहीट करण्यासाठी कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये मीठ टाकते. तर हे मीठ ऑलरेडी मी इथं वापरलेलं आहे, तर एक वाटी मीठ आहे. इडली स्टँड घेतलेला आहे, तुम्हाला हवं असेल तर एखादं छोटं प्लेट वगैरे ठेवू शकता. प्लेट झाकायचं आहे आणि एकदम लो फ्लेमवरती प्लेट झाकून दहा मिनटं तरी प्रीहीट करून घेणार आहोत. तर इथं जवळपास पंधरा मिनटं झालेले आहेत. आपला rava जो आहे तो चांगल्या प्रकारे भिजला गेलेला आहे. जे काही साहित्य लागतं ते खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण देते, एकदा नक्की चेक करा. तर बेकिंग पावडर टाकायचं आहे, बेकिंग सोडा टाकायचं आहे, राहिलेलं दूध टाकायचं आहे आणि सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं साहित्य नक्की बघा, जेणेकरून व्हिडिओ जेव्हा पण तुम्ही recipe करचाल त्यावेळेस इझी जाईल. तर अशा प्रकारे हे बॅटर तयार व्हायला पाहिजे, बघू शकता. तर हे आपण बटर पेपर लावून घेतलेल्या पातेल्यामध्ये काढायचे. वरून डेकोरेट्स करण्यासाठी मी इथं बदामाचे काप घेते, ऑप्शनल आहे, याच्याऐवजी टुटी फुटी किंवा नाही घेतला तरीही चालेल. तर अशा प्रकारे पूर्ण बदामाचे काप करून घेतलेले आहेत. तर इथं आपली कढई पण प्रीहीट झालेली आहे, त्याच्यावर पातेलं ठेवूया, प्लेट झाकायचं आहे आणि एक कमीत कमी एक पस्तीस ते चाळीस मिनटं एकदम लो फ्लेमवरती आपण हे cake बेक करून घेणार आहोत. इथं जवळपास मला चाळीस मिनटं तरी झालेले आहेत. टाईम थोडासा कमी जास्त होऊ शकतो, थोडासा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. पातेलं पूर्णपणे थंड झालं आहे, तर वरून प्लेट ठेवायचं आहे. अगदी हलक्या हाताने हे पातेलं जे आहे ते उचलून घ्यायचं आहे. अशा प्रकारे एकदम स्पॉन्जी असा आपला chocolate rava cake तयार आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. कमेंट बॉक्समध्ये पण नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.